नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मजेत आहात ना? तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आज आहे रविवार. आधीच्या ब्लॉगमध्ये तुम्ही पाहिला असेल ठाणे ते तुळजावर तुळजापूर आम्ही प्रवास कसा केला. त्याच्यानंतर आम्ही डेपोवरून डायरेक्ट आलो हॉटेलवर. यात्री निवासमध्ये आम्हाला रूम नाही मिळाली म्हणून मंदिराच्या अगदी पाच मिनटावरच एक मनोज लॉज म्हणून एक आहे हॉटेलच, तिथे आम्ही रूम बुक केली. तर गेल्या गेल्या गरम पाण्याने पहिला आंघोळ करून घेतली आणि आम्ही तयारी केलेली आहे. तर मी दे देवाचे दर्शन झालं जायचं आहे. अन्वी ना खूप मस्ती करते, त्याच्यामुळे मी साडी नाही घातली, पण मी ड्रेस घातलेला आहे दुपट्ट्याचा. अन्वीची तयारी झालेली आहे, फुल कपडे घातलेले आहेत तिला पण आणि अर्णवला पण आम्ही फुल कपडे घातलेले आहेत. तर आता आम्ही चाललो आहोत आई तुळजापूरचं दर्शन घ्यायला. तर हे समोरच्या साईडलाच मंदिर आहे आणि इथे राईट साईडलाच आमचं हॉटेलमध्ये रूम होतं. तर मी बाहेर पडली, एवढी थंडी जाणवत नव्हती, पण प्रवास करून आलो, फ्रेश झालो आणि लगेच निघालो, कारण आम्हाला इथून पुढे निघायचं आहे अक्कलकोटला जायला, कारण आम्ही स्टे करणार आहोत अक्कलकोटमध्ये. तर मी येताना ना देवीसाठी साडी आणलेली हिरव्या कलरची आणि बाकीचं सामान म्हणजे फुलं आणि नारळ मात्र मी इथूनच घेतलेला. तर आज रविवार आहे ना, तर खूप गर्दी होती. आम्ही जसं पुढे जात होतो ना, सगळ्यांना विचारलं तर ऑलमोस्ट सगळ्यांना दोन का तीन तास साधारण लागत होते दर्शनासाठी. तरी ठीक आहे, आता एवढ्या लांब आलोच आहोत तर करणं गरजेचं पण आहे. मार्गशीर्ष महिना आहे कदाचित म्हणून गर्दी असेल, पण तिथे जे शॉपवाले होते ना ते सांगतात की इथे कायम अशीच गर्दी असते. तर मी प्रसादीमध्ये पेढे घेतले, फुलं घेतली, नारळ घेतला, अगरबत्ती, हळदी कुंकू, देवीचा साज घेतला आणि दे देवीसाठी जी साडी आणलेली ना हिरवी, ती हिरवी साडी मी सोबत घेतलेली आहे. तर माझं ओटीची तयारी झालेली आहे. तर मागच्या महिन्यात ना आम्ही महालक्ष्मीला गेलेलो, त्याची व्हिडिओ मी टाकलेली आहे. यावेळी तुळजापूरची म्हणजे मार्गशीर्ष महिन्याच्या लागायच्या आधी कोल्हापूरच्या महालक्ष्मीचं दर्शन घेतलं आणि आता महा मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार आहे आता ये येणारा, तर तेव्हा मी तुळजापूर भवानी आईचं दर्शन घ्यायला आलेली आहे. तर इथून ना बरंच काही घ्यायचं आहे, कारण मा आता हळदी कुंकू पण येईल, त्याच्यामुळे थोडंफार सामान पण मी घेईन. तर इथे ना खायला कर्नाटक बॉर्डर आहे याच्या पुढे ना, त्याच्यामुळे इथे ना साऊथ प्रकार खूप आहे होतं खायला आणि आम्ही सलग दोन दिवस इथे होतो ना, तर तेच खात होतो.
तर इथून ना पुढे गेल्यावर दोन महाद्वार दिसतात. थोडक्यात माहिती सांगायला गेली ना तर श्री तुळजाभवानी मंदिरात प्रवेश करण्यासाठी ना दोन मोठी प्रवेशद्वार आहेत. ते त्याच्यापैकी एका प्र प्रवेशद्वाराला ना राजे शहाजी असं नाव दिलेलं आहे आणि दुसऱ्या दरवाजाला राजमाता जिजाऊ महाद्वार असे नाव दिलेले आहे. हे पाहू शकता तुम्ही मोठे महाद्वार, असे दोन महाद्वार तुम्हाला समोर दिसत आहेत. इथे ना नवीन नवीन लग्न झालेले नवरा बायकोही आलेले होते. असं म्हणतात की श्री तुळजाभवानी अंबाबाई मंदिर हे महाराष्ट्रातील तुळजापूर येथील एक हिंदू मंदिर आहे. तुळजाभवानी देवी देवी ही महाराष्ट्रातील कुलस्वामिनी म्हणून ओळखली जाते. हे पाहू शकता तुम्ही किती गर्दी आहे. हे इथे ना शहाजीराजे महाद्वार आहे ना, हे मुख्य दरवाजा आहे, ज्याला मुख्य दरवाजाला त्यांनी शहाजीराजे महाद्वार हे नाव दिलेलं आहे. ते तिथून आम्ही आता खाली उतरत आहोत. तुम्ही समोरच्या साईडला बघू शकता गर्दी किती आहे. पासवाल्यांची लाईनही आहे, ती बाजूला होती. आपल्या महाराष्ट्रातील साडेतीन शक्तींपैकी श्री तुळजाभवानी देवीचे तुळजापूर क्षेत्र हे एक पूर्ण शक्तिपीठ आहे. ही देवी भगवती म्हणजेच भवानी म्हणून प्रसद प्रसिद्ध आहे. प्रेरणाशक्ती व स्वराज्य संस्थापक राजे श्री शिवछत्रपती यांची आराध्य देवता अशी ही ती तुळजापूरची भवानी देवी आहे. महाराष्ट्राची कुलस्वामिनी म्हणून आहे. इथे मुख्य दरवाजाच्या इथे जायच्या आधी ना इथे गणपतीचं मंदिर आहे. उजव्या सोंडेचा गणपती याला म्हणतात, जिथे पहिलं दर्शन त्याचं घ्यावं लागतं. तर इथे आम्ही फूल देऊन गणपतीला पुढचा प्रवास चालू केलेला आहे दर्शन घ्यायला. हे पाहू शकता तुम्ही. तर आता आम्ही प्रवेशद्वारात प्रवेश केलेला आहे. समोर तुम्ही पाहू शकता खूप गर्दी आहे. गाभाऱ्यात जाईपर्यंत ना मोबाईल अलाउड होता, म्हणून जेवढं मला व्हिडिओ करता येईल ना मी तेवढी व्हिडिओ केलेली आहे. इथे आहे यज्ञ मंडप. तर इथे जिथे जायचं आहे ना तिथे आधी सगळ्यात आधी पाया पडून गेलं. जिथे देवीचं दर्शन घ्यायचे आधी जिथे जिथे जाऊन पाया पडायचं आहे ना तिथे आम्ही दर्शन घेतलेलं आहे.
बाहेर ना एवढं जाणवून नाही आलं, पण जसं जसे आम्ही पुढे गेलो ना तेव्हा कळलं की भरपूर म्हणजे प्रचंड गर्दी होती. एक नंबर हॉल, दोन नंबर हॉल, तीन नंबर हॉल असे चार हॉल होते. आणि आम्हाला कळलं की आम्ही फोर्थ फ्लोअर म्हणजे चौथ्या माळ्यावर आहे. अशा वेळेस ना मी सगळ्या माझ्या सबस्क्रायबर किंवा माझे व्हिडिओ जे पाहतात ना त्यांना मी रिक्वेस्ट करेल, जर लहान मुलं सोबत असतील ना किंवा मोठे सिनियर सिटीजन वगैरे तर ना ॲटलिस्ट एक खायला काहीतरी बिस्किट आणि पाण्याची बॉटल नक्कीच ठेवा. माझ्याकडून एक चूक झाली की मी काहीच घेऊन गेली नव्हते आतमध्ये. मला असं वाटलं की पटकन होऊन जाईल, पण नाही. हे ना सगळ्या मी तुम्हाला असे व्हिडिओमध्ये दाखवते ना, तर इकडून तिथून ना सगळ्या अशा लाईनी सुटलेल्या, म्हणजे वरतून पहिलं खाली यायचं, खालतून परत एका साईडला जाऊन हे बघा हे असं वर खाली करून यायचं होतं. आपण मोठी माणसं सगळं सहन करू शकतो, पण लहान मुलं नाही करू शकत. कारण ना अर्णव थोडासा डाऊन झालेला होता. कारण मी तुम्हाला सांगितलं आम्ही रात्रभर प्रवास केला साधारण पंधरा तासाचा. त्याच्यानंतर हॉटेल शोधला, हॉटेल शोधून झाल्यानंतर आम्ही हॉटेलवर फ्रेश झालो, खाली येऊन फक्त चहा प्यालो, अर्णवला आणि अन्वीला बिस्किट खायला दिले आणि तसेच आम्ही दर्शनासाठी आलेलो. तर अमोल पण थकलेले, कारण अन्वीलाच अन्वी उचलून घ्यायला लावत होती, त्यामुळे. असं म्हणतात हिंदवी स्वराज्याचे संस्थापक श्री छत्रपती शिवाजी महाराज यांना भवानी तलवार देऊन हिंदवी स्वराज्य स्थापनेचा आशीर्वाद दिला होता. तर आमचं दर्शन साडेचार तास कंटिन्यू लागलेले आहेत. शेवटी आम्ही आलो हॉटेलवर. अन अन अर्णवचं कंडिशन पाहू शकता तुम्ही. तर आम्ही ऑर्डर दिलेली पुरी भाजी, कारण सं दुपार झालेली ना त्याच्यामुळे हेच मिळणार होतं. फक्त आम्ही इथे खाऊन आता लगेच रूमवर जाऊन एक अर्धा तास तरी आम्ही पडणार आहोत आणि लगेच निघणार आहोत. थोडीफार इथली खरेदी करू, काय घ्यायचं आहे ना, हळदी कुंकू वगैरे घ्यायचं होतं ते घेणार आणि आम्ही लगेच निघणार अक्कलकोटला जाण्यासाठी. ते आम्ही फॅमिली फोटो काढलेला आहे. थोडासा थकवा होता पण बाहेर आलो ना तर एकदम छान वाटलं, रिलॅक्स एकदम. अर्णवला खायचं होतं डाळ, लिंबू पिळून देतात तिथे कांदा वगैरे टाकून, तर त्यांनी ते खाऊन घेतलेलं. अशा प्रकारे आम्ही अर्धा तास साधारण पंधरा वीस मिनटंच आम्ही आराम केला, पटकन बॅग पॅक केली आणि पुढच्या प्रवासाला सुरुवात केलेली आहे.
चार.
बाय. आता आम्ही चाललो अक्कलकोटला. बॅग एक एक्स्ट्रा झालीच. अर्णवने एक बॅग घेतले, अमोलने एक घेतले, मी एक घेतलेली आहे. आणि आता आम्ही चेकआउट केलेलं आहे हॉटेल. हा हॉटेल नाही, ते लॉज म्हणतात. ते मी तुम्हाला फोटोमध्ये दाखवते. साडेतीन झालेले आहेत आता आणि आज रविवार होता ना, त्याच्यामुळे गर्दी पण खूप होती मंदिरात. तर आमचं काम झाले, आता आम्ही निघणार आहोत अक्कलकोटला. तर अक्कलकोटला तुळजापूरवरून कसं जायचं हे पण तुम्हाला या व्लॉगमध्ये नक्की समजेल. तर चला बाय. हळू. अगदी मंदिराच्या बाजूलाच आम्ही हॉटेल बुक केलेला. हा नाव आहे मनोज. ए थांब अनु, थांब अर्णू. मनोज लॉज. अनु थांब. तर इथे ना साधारण हजार रुपयापासून रूम मिळतील, हजार दीड हजार असे. तर इथून आम्ही आता पुढचा प्रवास केला कसा हा नेक्स्ट ब्लॉगमध्ये तुम्हाला कळेलच. तर व्हिडिओ कशी वाटली, व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुढचं दर्शन असणार आहे अक्कलकोटचं स्वामी समर्थांचं. तर आम्ही चेकआउट केल्यानंतर तुळजापूरवरून डेपोला कसं गेलो किंवा कसं अक्कलकोटला गेलो हे पुढचं व्हिडिओ पाहण्यासाठी तयार राहा. तर बाय बाय.